Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. मुलांच्या शिक्षणासाठी आणि मुलीच्या लग्नासाठी खर्च करायचा ही मानसिकता बदलायला हवी. मुलींच्या शिक्षणासाठी पालकांनी सर्वाधिक खर्च केल्यास महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि आपोआपच महिलांवरचे अत्याचार कमी होतील. तसेच महिलांविषयक मानसिकता बदलण्याची सुरुवात महिलांपासूनच झाली पाहिजे. महिलांनी महिलांच्या विरोधात उभे न राहता एक होऊन महिला अत्याचार विरोधात आवाज उठवला पाहिजे, आपली ताईगिरी दाखवली पाहिजे. असा सुरू आज स्त्री कितपत सुरक्षित आणि सबल मुक्त असो की उंबरठ्याआड या चर्चासत्रात निघाला. बालगंधर्व परिवार ट्रस्टच्या वतीने बालगंधर्व रंगमंदिराच्या 57व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित दुसऱ्या दिवशी आज स्त्री कितपत सुरक्षित आणि सबल मुक्त असो की उंबरठ्याआड या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. या चर्चासत्रात समाजसेविका अंजली दमानिया, अभिनेत्री दीपाली सय्यद आणि भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई सहभागी झाल्या होत्या. त्यांच्याशी निवेदक नम्रता वागळे यांनी संवाद साधला. या चर्चासत्रात वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणपासून धनंजय मुंडे लग्न प्रकरणापर्यंत अनेक प्रकरणावर चर्चा झाली. यावेळी बालगंधर्व परिवार ट्रस्टचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले आणि मान्यवर उपस्थित होते. अंजली दमानिया म्हणाल्या, प्रत्येक घरात मुलीला स्वयंपाक शिकवला जातो तर मुलाला अभ्यास करायला सांगितला जातो. खरं तर तिथेच आपली मानसिकता बदलायला हवी. मुलगी मुलांपेक्षा कुठेही कमी नाही हे आधी समजून घेणे गरजेचे आहे. हे घरातील महिलांनी सर्वात आधी स्वीकारायला हवा. दोघांनाही उत्तम शिक्षण देऊन मुलींना स्वतःच्या पायावर उभं केलं तर मुलींचे शोषण कमी होईल. तृप्ती देसाई म्हणाल्या, महिला सबलीकरणाकडे जाताना निर्णय घेणाऱ्या सुद्धा महिलाच असणे आवश्यक आहे. दुर्दैवाने जेव्हा महिला महिलांनाच विरोध करतात तेव्हा त्यांचे निर्णय घेणारे पुरुष असतात. त्यामुळे महिलांना न्याय मिळत नाही. पोलिसांमध्ये गेल्यावर सुद्धा त्यांना दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत पोलीस स्टेशनमध्ये थांबवलं जातं. त्यामुळे महिला पोलिसातही जात नाहीत. त्यामुळे जेव्हा जेव्हा महिलांवर अत्याचार होत असेल तेव्हा महिलांनी एक उभं राहिलं पाहिजे आणि आपली ताईगिरी दाखवली पाहिजे. दीपाली सय्यद म्हणाल्या, महिलांना नेहमीच दुय्यम स्थान मिळत आलं आहे. तसेच प्रत्येक क्षेत्रात त्यांना असुरक्षितता भेडसावत असतेच, पण त्यांना सुरक्षित वातावरण निर्माण करून देण्याची जबाबदारी त्यांच्या आसपासच्या लोकांची आहे. तसेच त्यांना आहे तसं स्वीकारणं देखील गरजेचं आहे. मुलींना वाढत्या वयातच महिलांविषयक कायद्याचे ज्ञान दिल्यास मुली सजग होतील व सुरक्षित फील करतील, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार सागर बोधगिरे यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.